पण त्या प्रत्यक्ष त्या स्पॉटवर मृत्यू होणाऱ्यांची संख्या 2022ला 68 लोकांचा मृत्यू झाला, 2023ला 108 लोकांचा मृत्यू झाला, 2024ला 120 आणि 2025ला 92, म्हणजे असे 400 च्या दरम्यान लोकांचा त्या स्पॉटवर झालेला आहे. अनेक लोक जखमी झाले, अनेक लोकांचं अपंगत्व आलेलं आहे. जर या सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर आता रस्त्याचं काम झालं झालं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. त्यामुळे आमची मागणी एकच आहे, रस्त्याचं काम पूर्णतः प्रत्यक्षरित्या चालू करा. पूर्ण ताकदीने काम चालू झाल्याशिवाय नाही एखादा JCB येईल, डंपर येईल, काम चालू झालं, खरीच्या गाड्या खाली करते, हे काम नाही. पूर्ण ताकदीने काम चालू करायचं. त्याच वेळेस आम्ही होणार आहे आणि मला बार चार्ट करून द्यायचा असतो अधिकारी, हे काम किती दिवसात होईल, कसं होईल, या महिन्यामध्ये काय प्रगती राहील, पुढल्या महिन्यात काय प्रगती राहील, असं कामाची मला प्रत्यक्षरित्या माहिती द्यायची, लेखी द्यायची तरच मी स्वीकारणार आहे.